बाई, ये. पाऊस आला आला पण असा रोग आला नंतर काय सारे टमाटे बसून गेले. केलेला खर्च पण नाही फिटला असं झालं. किती खर्च केला याला, दोऱ्या लाव, बांबू लाव, औषध मार, फवारण्या कर. माझ्या माणसाला दुखत रोजदार आणून काम केलं आणि असं झालं. काय करावं आता? एक तर पैशाच पत्ता नाही, लोक येतील बाई.
काय चालू आहे बकुळाबाई?
अहो काय नाही, पहा ना किती नुकसान झालं आमचं.
हा ना, लय नुकसान झालं.
हा.
तुमचं नाही का सारखीच.
तुमचं काय झालं? हा, बाई, या माणसाचं काही ना काही रोजच घराणं राहत.
सांगायसारखंच नाही आता.
सांगायसारखं नाही? मग तुम्हाला दुसरं कोणी काही भेटतच नाही का हो गावामध्ये? तुमचे सारे घराणे माझ्याजवळच राहते.
आता तू करून देते म्हणून ना.
म्हणजे हा, या पण तुम्हाला जर आलेच ना तुम्ही तर नीट बोला बरं का. आज आज तरी नीट बोला, मी लय चांगल्या मूड मध्ये आहे आज.
तू
मला वाद करायचा मूडच नाही, त्याच्यामुळे चांगलं बोला तुम्ही.
तुला तर लय मोड आलाय परत मावाला मोडा झालं पाणी सगळं.
म्हणजे आम्ही तो मूड नाही म्हणून राहिले, माझा चांगला मूड आहे आज.
मग
माझ्या घरी ना म्हणजे पाहुणे येणार आहे, त्याच्यामुळे माझा चांगला मूड आहे आज, असं म्हणून राहिले मी. तुमचं काय चाललं दुसरं?
मग ते उलटच झालं, पाहुणे तुझ्या घरी, तू राहणार माझ्या घरी.
म्हणजे मी काय आले हो तुमच्या घरी?
तुला घ्यायला आलोय ना
का आला?
घरी.
अहो मला हे सारे नीट करायचे, टमाटे बांधायचे. मला कुठं रक्षाबंधनला म्हणलं माझ्या घरी गाडी नाही, मानावर जाईल त्यांच्या बहिणीकडं. तुम्हाला म्हणलं चला माझ्या संग, तुम्ही आले का?
मला दिवाळीचं रक्षाबंधन झालं लय राग.
हा, आपण तेवढंच सण राहतो ना बायाचा.
तो लय राग. मला हे जत्रा खेत्रा, लग्न कार्य, साखरपुडे याच्यातले मला मूड आहे.
हा, तिथं बाया पाहायला भेटत ना चांगल्या चांगल्या.
<laughs> नाही नाही, काल बाया.
मग?
हा, पाहायला भेटत नाही माझं फिरता येतं जाऊन बाया.
हा, मला माहिती आहे तुम्ही कोणाला कोणाला नेता, मला सारं माहिती.
<laughs> कोणाला नेतोय?
नेता तुम्ही बरोबर.
बरं मी काय होतो,
ठकी आहेच, मंदी आहेच, तुम्हाला काय बायाची कमी आहे का?
चल ना घरी, चल ना माझ्या घरी.
कुठं? नाही हो, मला लय काम आहे आज. हे सगळं सारे बांधे सांगेल मानावऱ्यानं.
अगं बाई, ते साऱ्या राहून दे, मी तुला करू लागन, पण ते घरी येऊन मला ते करून दे.
नाही का बाई मामा तर म्हणे मी येऊस हे सगळं बांधव म्हणे, हे खाली पडेल आहे बाय, किती नुकसान झालं म्हणे. हे तुला दिसा ना का म्हणे मला सकाळी किती का बोलले.
अगं ही लय किरकोळ नुकसान आहे, आमची लय मोठं नुकसान होणार आहे जर नाही तू आली तर.
काय झालं? झालं काय पण?
आता सांगायच्या गोष्टी का?
तुम्ही सांगूच नका का. तुम्ही सांगितलं का मला भीड लोटत नाही, मी तुमच्या संग येते आणि काहीतरी घोळ घालून देत तुम्ही.
असं तरमाळ्या देते, असं तरमाळ्या देते, असं तरमाळ्या देते, सारखाच वर उठत खाली पडत, वर उठत खाली पडत.
काय काय
तू तू आल्याशिवाय त्याचा त्याचा निर्दाळा होणार नाही.
वर उठत खाली पडता?
हा,
काय काय आता? हा,
लय आडत मोठे ना ती.
तुमचं काय असेल ना तुम्ही तिकडे निस्तारा गाड कुठतरी, आज तर लगेच नाही.
अगं ते माच्यानं झालं असतं तर मी लगेच केलं असतं.
अहो तुमचं दरवेळेस आहे, एका दिवस आहे काय?
पण त्याला ना, त्याला बाईच लागती, बाईच लागती.
तुम्ही जा बरं, मला करू द्या मा काम. होय तिकडं, नका मा काम बंद पाडू.
अरे मा बायकोना पाठवले तुझ्या पोत मला.
कोणा?
मा बायकोना.
म्हणजे बायको घरी आहे?
हाय.
आणि मग काय तरी?
मग तू तू तुला करता येते ना ते?
काय? आणि तुमच्या बायकोला येत नाही का?
हं?
मग सगळ्याला कळत आणि तिला कळत नाही का? हा.
तिला कालचं तर मग काल तुझ्या पोत आला असतं.
अहो करता म्हणजे सगळ्यालाच करता येतं ना. काय बोल राहिले तुम्ही? काय कळतं का नाही तुम्हाला?
काय? अरे तुला येतं भाऊ, जिच्यापाशी ताकदीचं वरणा काशी गमत आहे, तुला येतं करून देता तर तुला मानानं खाती.
मला येतं तर मी फक्त माझ्या घरचंच करते, मी काय सारे गावात ठेका नाही गेल.
हा?
काही येडेबेड झाले का तुम्ही? व्हा इथून, निघा तिकडं.
मग तुला डॉक्टरने
सारे येड्या पेशंट भरते माझ्याजवळ.
तुला डॉक्टरने तुला 2 वर्ष ठेवलं होतं ना?
काय? कोणत्या डॉक्टरनं कोण म्हणलं असा?
डॉक्टरने तुला दोन मी पाहिलं होतं तुला डॉक्टरने ठेवलं होतं.
आपण नीट बोला जा बरं का तुम्ही. कोणत्या डॉक्टरनं मला ठेवलं? हा?
तो ऑपरेशन करणार डॉक्टर.
मग त्याचं मा काय लफड आहे का?
लाल मी का लपड म्हणतो का?
मानावर जर ऐकलं तर काय म्हणून, तो कोणता डॉक्टर ठेवला म्हणून?
मग तू त्याच्या होती ना?
कोणता डॉक्टर काय बोल राहिले तुम्ही? मी डॉक्टरला ओळखत नाही, कोणालाच नाही ओळखत.
होती ना तू.
कोणत्या डॉक्टरकडे होते मी?
त्याच्या खाली.
हा, जेव्हा मी आता ना दगडच थांबतो नाही, तसं नाही ऐकायचं. मोठा दगड घेते पाहिलं की चांगला. तू निघा तो काय येतो ना बाय, डोकाच फोडी ना आता. आता बोल, कोणता डॉक्टर?
तू त्याच्या खाली होती ना?
कोणच्या खाली?
हाताखाली.
नाही, कोणाच खाली होती?
डॉक्टरच्या हाताखाली.
डॉक्टरच्या हाताखाली?
तू नर्स म्हणून नाही का काम करत होती?
मग त्याला किती दिवस झाले? 2 वर्ष झाले काम सोडून.
हा हा, आता सोडलं का काम?
मग हे दिसत नाही.
ते आता हे करते घरचं ना.
हा, माझा नवरा म्हणला तर फक्त शेतात काम करायचं, आता कुठं जायचं नाही, बस झालं.
डॉक्टरला सोडलं का?
म्हणजे?
मग ते काम सोडलं का तू?
आणि मी त्याला का धरलं होतं?
नाही नाही नाही, तू तिकडे कामाला होती ना?
हा.
हं?
हा.
त्याच्याकरता तुझ्या का आलोय. ते मा बायकोचं दुखत आहे पोट.
मग काय करू? अहो, मग दवाखाने दवाखान्यात जा.
मग ते अगं नाही ना बाबा, बसा ना ते सोंग गाडीमध्ये ते इठले तरमळे ते सुटले. मग ते म्हण बकुळाला बोला, कारण तिने डॉक्टरने ठेवली होती ना हाताखाली, तिला सगळं माहिती म्हण कसं कसं बाळात पण करते ती.
हा. हा, मी ते करतो ते, पण आता नाही करीत ना, त्याच्यामुळे तुम्ही जा आता.
शिका ना.
अहो दवाखान्यात तुमच्याकडे मोठी गाडी आहे, गाडीत टाका तिकडे नाही.
का तू बाळात पण करायला.
काय? म्हणजे मग तुमच्या बायकोचं डिलिव्हरीचं दुख राहिलं आणि तुम्ही इकडे तिकडे येऊन राहिले, तुम्हाला काय आहे का नाही?
तेच ना. तिने तुला बोलावलंय.
मी काय माहित पण करते का?
पण तू होते ना डॉक्टरने ठेवेल म्हणलं, मग तिला माहित असतं ना असं.
हो तुम्ही नीट बोला हो. मला काही कोणत्या डॉक्टरांना ठेवलं नव्हतं, मी त्यांच्या हाताखाली काम करत होते.
हा मग त्यांच्या खाली होते ना तुम्ही?
म्हणजे?
हाताखाली.
हा.
मग तुम्ही पाहत असते ना कसं कसं कापी ते कसं कसं करता येते.
म्हणजे खालून काय दिसत, काय डोक्यात आहे का?
म्हणे का काय दिसतं काय कापी ते. तुम्ही निघा बरं इथून.
बरं चला. चला चला बाई, चला तेवढं.
नाही हो, मी नाही येत.
हो हो, याच्या का पाहुणी.
हे तुमची चावड गप्पा आहे.
हो, याच्या का पाहून चला. हो हो बाई, याच्या का पाहून चला ना.
काय इकडे पाहून?
माया का पाहून चला ना.
तुमचं तोंड वर आहे आणि तुम्ही खाली काय दाखवता?
नाही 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 नाही, माया का पाहून चाला माया घरा हा?
हा, आता कुठे चालले होते? इथं काय?
नाही नाही नाही, याच्या का पाहून चला म्हणलं असं.
ते काय नाही, मी सारे धंदे सोडून दिले ते.
अहो याची पंचायत झाली आता.
तुमची पंचायत होईल.
हो बाई चला ना, हो बाई चला ना.
अहो माई पंचायत होईल इथं.
काय तुमची सगळी करतो पंचायत दूर चला.
मी जर तुमच्या संग आले ना, मानावर मला काठी घेऊनच मारीन.
हा?
काठी घेऊन. मी दरवेळेस तुमच्याच घरात सापडते.
काय आलं त्याला सर सांगायचं मला शिरपतरावला गेल ते करून द्यायला.
काय करून द्यायला?
मदत.
अहो, ही का मदत आहे का? मी का डॉक्टर आहे का?
आता चला ना तो.
लागला पैसे घेऊन जा तुम्ही 4-5 हजार.
अहो, पैशाला काय करते मा का मग पैसा पडेल.
असं आहे बाई, आता काय बाई रिकामं.
चला ना हो, तुम्हाला क्यू आहे ती का नाही तिची?
क्यू जाय आलं, मी बी बाईच आहे, मला बाईची क्यू येणार आहे. पण दवाखाने काय काढेल लोकांना?
हा मग. अरे हा, पण ती दवाखान्यात नाही, त्या माग आहे ना ती.
हे बा, मी वावरामध्ये आणि मी घरी बी असते तर माझ्याकडे काय आहे? हत्यार काहीच नाही ना माझ्याकडं.
का तर कुत्रा असेल ना.
हा, हातात घालायच नाही, कातर नाही, काहीच नाही. मी काय मोठी डॉक्टर आहे का?
बरं तपासून तर पाहा ना किती अवकाश आहे तिला अजून.
म्हणजे हा, अशी नाडी पाहू शकते मी समजा.
हा मग हा ते नाडी पाहा ना तरी चालेल ना, मग तिचं समाधान वाटेल.
नाडी पाहून मग टायमिंग सांगू शकते का मी तुम्हाला?
हा मग.
मग मोठे दवाखान्यात द्या मग.
हा मग चला तुम्ही सांगा रा.
बरं चालेल, चला मग. उगा आता हाय मला अनुभव म्हणून येऊ राहिले मी, नाही तर मी तुमच्या संग कुठे जाणंच बंद करेल.
बाई तू आहे ना, तू कुठे चाल, मी तुझ्या मागच आहे दवाखान्यात.
म्हणजे? हा, दवाखान्यात का?
आणि तुला मी खूप करीन बघा सहकार्य, मदत करीन तुला, मदत काय लागत ती.
काय? हा हा हा, मला कशाची मदत? आता मीच तुमच्या घरी तुम्हाला मदत करायला येऊ राहिले.
नाही नाही नाही, हे झालं.
आता कसं आहे उगा तुमच्या बायको डिलिव्हरीचं दुख नाही, त्याच्यामुळं मी आले.
नाही नाही, लयच आडजळ ती मोठ्या ना.
हा मग तेच ना, कसं राहतं डिलिव्हरीचं पेशंट म्हणजे अवघड आहे ना.
हा मग.
हे दार लागेल तुमचं तर. कुठे आहे त्या वहिनी? हो वहिनी का?
तुम्ही मजेत या, तुम्हाला सांगतो.
हा हा बाबा, हे काय आहे शिरपतराव, तुम्ही सोडता का नाही मला?
मी काय म्हणतो, माही काय बायको बायातील वाहन नव्हती.
हा. अहो पण एका वेळ जर मी अशी दार लावून घेतला, तुमची बायकोच पत्ता नाही.
तिचं ऑपरेशन करून 15 वर्ष झाली, तिला कोणी परवा नाही.
मग मला काय बोलले इथं?
मग आता ती ना गेली राग राग माव रुसून.
बाई, मा बाबांना फसून आणलं काय मला इथं?
ती गेली रुसून ना, माही झाली.
हा, मग तुम्ही मला फसून आणलं नाही का?
फास काही नाही, फक्त मला करून दे बस.
अरे बाबा, येडं बिडं झालं का?
तूही कर आणि मी करतो.
काय स्वयंपाक म्हणजे मी काहीच नाही करत बाई, मला जाऊ द्या.
नाही नाही नाही, हे बाई, नाही मी सोड.
हा नाही नाही, येडे झाले का तुम्ही?
तशी तू आली नसती.
हा बा, मला जर येतो कोणा पाहिला लय दांगडो होईल माझ्या घरी.
काय नाही गाडी लागू, आपण माझ्यामध्ये करू, उघड जाऊ करू.
काय
जाऊ ना.
म्हणजे स्वयंपाक? हो, स्वयंपाकच म्हणायचं मग तुम्ही मला तुम्ही काय म्हणले माझ्या बायको दुखत आणि
असं का?
अगं काय खोटं नाटक बोलायची येच भाग का?
पोटासाठी खोटं? अहो, मी दोन भाकरी माझ्या घरून दिल्या असते तुम्हाला.
नाही, उद्या द्या, पर आजच्या दिवशी पुरं द्या मला करून.
भाई, काय माणूस आहे अहो.
मस्त करून द्या बरं मला.
तुम्ही माणसं माणसं नाही का दिवशी.
नाही नाही, त्याला काय.
कुठे पिठा डबा ते कुठे आहे आता? मला काय सापडून.
जेव्हा तू हे बघुली तेव्हा त्या पिठाचा डबा आहे, तिने मिरचीचं गाड गई.
काय करते भाजी?
कर काय नाही.
तर काय म्हणले का माझ्या बायकोची डिलिव्हरी येईन, तिची फक्त नाडी तपास.
हा का, तुला जर म्हणून स्वयंपाक करून गेले, तू आली असती का?
ते बी खरं आहे नसते आले मग काम सोडून.
हा, मग बायकोच्या नावाखाली पण मग तुम्हाला करून देणार आहे का नाही?
म्हणजे?
स्वयंपाक.
हा सर, आताच करते रात्रीचं म्हणजे तुमचं ताणच जाईल.
मग हा, मला ना दोन्ही टाइम करून दे.
मग दुसऱ्याला असं खोटं नका बोलू.
नाही नाही, दुसऱ्या नाही, दुसऱ्या डायरेक्ट तुला काही नाही.
माझ्या घरून डबा घेऊन या.
हा, चालेल चालेल चालेल.
हा, काय माणूस आहे बाई, एवढं कुठं खोटं नाही चालते का असं पोटासाठी? शोभत नाही तुम्हाला हे.
तुला लागलं तर हे करू बघा.
म्हणजे?
चहा चहा.
मला काय नको, तुम्ही जा आता बाहेर, मी स्वयंपाक करते.
बरं बरं, मस्त कर.
हा.
मी तर येतो जाऊन.
हा, जा जा. किती खोटं बोललं बे माणूस. आता नाही सांगायचं ना मग माझ्या घरी मला दोन भाकरी टाकून द्या, मला स्वयंपाक करून द्या, माझ्या बायकोला की डिलिव्हरी येईन, आरडू राहिली, चला घरी. खोटं बोलून आणलं मला इथं.